नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती 2 केडगाव अवकाली 3532 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती सातारा अवकाली 340 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती पिंपरी पुणे अवकाली आहे 35 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये जात आहे लोकल कांदा. पुणे मोशी अवकाली 621 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1000 रुपये, सर्वसाधारण दर 700 रुपये जात आहे लोकल कांदा. मंगळवेढा अवकाली 19 क्विंटल, कमाल दर 800 रुपये जात आहे लोकल कांदा.